कर्ज वाटप धनादेश व ए टी एमद्वारे केलेले आहे. सरकारच्या वास सवलती योजनेत चालू वर्षी मार्च अखेर सहा टक्के व्याज भरणा करून शासनाकडून भरलेले व्याज परस्पर डी बी टी मार्फत शेतकऱ्यांच्या बचत खात्यावर शासन जमा करणार आहे किंवा शासनाने बँकेच्या खात्यात जमा केलेल्या बँकेकडून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा कर करण्यात येईल. त्यामुळे शेतकऱ्यांचे के वाय सी पूर्तता सर्विस करावे. बँकेच्या आर बी आयच्या मापदंडानुसार नऊ टक्के सी आर राखण्याची अट असताना बारा पॉईंट ब्याण्णव टक्के राखून उच्चांक आहे. मागील सात वर्षात ठेवीत एकशे नव्वद पॉईंट एक्केचाळीस कोटीची वाढ झाली असून माये मार्च दोन हजार चोवीस माये दोन हजार पंचवीस अखेर ठेवीत रुपये एकोणीस पॉईंट बत्तीस कोटीची वाढ झालेली आहे. सर्व व्यक्ती व सहकारी संस्था यांना आवाहन करण्यात येत आहे की यावर्षी सुद्धा त्यापेक्षा जास्त ठेवी ठेवण्यासाठी सर्व ठेवीदार व सर्व सहकारी संस्थेकडून बँकेला भरीव सहकार्य करावे अशी अपेक्षा. बँकेने ठेवींसाठी दिनांक एक आठ दोन हजार चोवीस पासून आकर्षक भरधामक व सुधारित व्याजदर लागू केलेले आहे. सभासदांच्या ठेवी ठेवून बँकेत सहकार्य करावे. बँकेला सतत अकरा वर्षापासून ब वर्ग प्राप्त आहे. मुळात गुणांची क्रमवार क्रमवारी गुणांची वर्गवारी अ वर्गासाठी मिळते, परंतु एन पी एची मोठी टक्केवारी अ वर्ग प्राप्त होत नाही. सोळा सतरा वर्षात शून्य टक्के व्याजाने वाटप केलेल्या कर्जाचे काही शेतकऱ्यांनी वसुली न दिल्यामुळं एन पी ए निकषाप्रमाणे सदर कर्जाची शंभर टक्के तरतूद करावी लागते. त्यामुळे थकीत सभासदांनी ओ टी एस योजनेचा लाभ घेऊन कर्ज कर्ज परतफेड करावी.
ते यादी कोणाकडे?
नियमित नियमित नोंद प्रवाहामध्ये सामील व्हावे.
यादी कोणाकडे?
डी जी एस क्लिअरिंग सेवांतर्गत त्याच दिवशी बँकेचे चेक भारतात कुठेही वाटले जातात.
नाही, कोणाकडे आता? हम्म?
बँकेचे स्वतःचे एकूण अठरा ए टी एम सेंटर आहेत.
कोणाकडे?
दोन मोबाईल व्हॅनातून बँकेने बचत गट व जे एच जी ला कर्ज वाटप केले आहे.
राजू, यादी कोणाकडे? अतुल.
बँकेने क्यू आर कोडच्या सुविधा मागील सर्वसाधारण सभेत उद्घाटन केले आहे.
हम्म?
बँकेच्या सर्व शाखांमध्ये ग्रामपंचायत कार्यालय व ग्राहकांसाठी सुरू केलेले आहे. त्यामुळे.